सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातला आपण काल 26वा श्लोक पाहून झालं होतं, 27वा श्लोक पाहत होतो आपण. तर ज्याच्यामध्ये सुरुवातीला गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञाया चरतः कर्म समग्रम प्रविलीयते. असा माणूस की ज्यांनी पूर्णपणे अनासक्ती प्राप्त केलेली आहे आणि तो सगळ्या बंधनातून कर्माच्या मुक्त झालेला आहे, ज्ञानामध्ये त्याची दृढ स्थिती झालेली आहे आणि सगळ्यांच्या हितासाठी केवळ तो आपलं कर्तव्य कर्म करत आहे, तर त्याचं कर्म जणू काही विलीन होऊन जातं, पुन्हा त्याला ते बंधनकारक ठरत नाही. हे सांगून झाल्यानंतर आता 14 प्रकारचे यज्ञ जे आपण सहज रोजच्या दिवसामध्ये आपल्या कुठल्याही प्रकारचं सामग्री न आणता, खर्च न करता करू शकतो, तर ते सांगायला सुरुवात केलेली आहे भगवंताने. आणि त्याच्यात सगळ्यात पहिला जो असं सांगितलं की ब्रह्मार्पणम ब्रह्महवी, हा जो प्रसिद्ध श्लोक आहे जो जेवणाच्या अगोदर म्हटला जातो, तर त्याच्या एक रूपक घेऊन सांगितलं की एक यज्ञासारखा तो समज अर्जुना. तर त्याच्यामध्ये तो यज्ञ जो आहे तो यज्ञ करणारा, ज्या या अग्नीमध्ये आहुती दिली जाते तो अग्नी, जी आहुती दिली जाते ते हविद्रव्य, ज्या चमचा जो असतो तूप घालायचा लाकडी चमचा, त्याला स्रुवा किंवा अर्पण असं म्हणतात. तर ते ज्या देवासाठी अग्नी यज्ञ केला जातो तो देव आणि त्यांनी जे प्राप्त होणार आहे ते सगळं सगळं एकच ब्रह्म आहे. म्हणजे जेवढे काही संबंधित गोष्टी आहेत त्या सगळ्या एकच, त्रिपुटी वगैरे अशी काही नाही आहे. हे सांगून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की अनेक प्रकारचे यज्ञ इथे करतात.
तर कुठले कुठले, तर म्हटलं आपण कानाने ऐकतो, तर कानाने ऐकणे म्हणजे हा यज्ञ झाला. कसा? तर जो शब्द आहे तो शब्दाची आहुती आणि ते कर्ण इंद्रिय म्हणजे अग्नी, तर ती शब्दाची आहुती इंद्रियामध्ये पडली. आपण डोळ्यांनी पाहिलं, तो यज्ञ झाला. तर जे दृश्य आहे त्याची आहुती नेत्रेंद्रियामध्ये पडली. अशा प्रकारे हा यज्ञ. दुसरं सांगितलं की संयम. आपण संयम जो करतो की हां आता एक पाहायचं नाही किंवा एक खायचं नाही किंवा एक बोलायचं नाही, असं कुठला तरी आपण संयम करतो, एक नियम लावून घेतो, तर तो संयमाच्या अग्नीमध्ये त्या त्या इंद्रियांची दिलेली आहुती झाली. आता 27वा श्लोक काल आपण म्हटलाच होता, आणखीन एकदा म्हणूया. सर्वाणीन्द्रियकर्माणि
सर्वाणि
प्राणकर्माणि चापरे
प्राणकर्माणि चापरे
आत्मसंयमयोगाग्नौ
आत्मसंयमयोगाग्नौ
जुह्वति ज्ञानदीपिते.
जुह्वति ज्ञानदीपिते।
सर्वाणी इंद्रिय कर्माणि, सगळे जे आपले इंद्रिय आहेत हे 5 इंद्रिय ज्ञानेंद्रिय आहेत, कान, नाक, त्वचा, डोळे, जिव्हा. त्याचप्रमाणे कर्मेंद्रिय आपली आहेत, हात, पाय, वाणी इत्यादी. या सगळ्या इंद्रिय कर्मांचे. आणि प्राणकर्माणीचं, प्राणकर्माणी तर आपले शरीरामध्ये जो श्वासोच्छ्वास आपण घेतो त्याच्यामुळे रक्तशुद्धीकरण होतं, तर त्याचप्रमाणे ऊर्जा मिळते मेंदूला पण विचार करण्याची, हातपायांना कर्म करण्याची, डोळ्यांना वगैरे पाहण्याची, ही सगळी ऊर्जा जी आहे ती प्राणापासून मिळते. तर ते पण पाचही म्हणजे एकूण 15 झाले. ज्ञानेंद्रिय 5, कर्मेंद्रिय 5, 5 प्राण, त्याचे 5 फंक्शन्स आहेत. जसं की हे आपण श्वास घेतो ते, त्यानंतर रक्ताभिसरण, पचन, ऊर्ध्वगामी क्रिया, उचकी लागते, ढेकर येतो, डोळ्यातून अश्रू येतात आणि नवीन नवीन विचार येतात. अंतकाळीसुद्धा आपला प्राण जो आहे तो असा घेऊन गेला जातो वरती, तर त्याला ऊर्ध्वगामी क्रिया जो उदान वायू आहे त्यांनी होतो. आणि अधोगामी क्रिया, सकाळच्या वेळेला सगळी विष्ठा वगैरे बाहेर फेकली जाते, ते अधोगामी क्रिया. तर हे 5 त्या प्राणांचे कर्म आहेत. म्हटलं की प्राणकर्माणीच अपरे. दुसरे लोक, दुसरे योगी जे आहेत ते काय करतात, आत्मसंयम योगाग्नो, स्वतःचंच नियंत्रण करून, स्वतःच्याच मनावर नियंत्रण करून जुह्वती ज्ञानदीपिते, तो ज्ञानाच्या तेजाने दीप्त झालेला असा जो अग्नी आहे संयमाचा, आत्मसंयमाचा, त्यामध्ये हे सगळे इंद्रिय म्हणजे आपली ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, प्राण याचे सगळ्यांचे कर्म जे आहेत ते टाकतात. म्हणजेच थोडक्यात सगळ्या प्राण्यांचे पण कर्म जे आहेत तसंच भावना करतात की तो एक यज्ञ चालला आहे. उदाहरणार्थ आता तुम्ही जेवलात तर जेवल्यानंतर अन्न पाचन करण्याची क्रिया प्राणाची आहे, आपण काही ती स्वतः करत नाही. आपण जर का करत असतो तर नेहमी आपण असंच केलं असतं, आता राहू दे, आता मी घाईत आहे, नंतर पचवीन अन्न. आपल्यावर जर का असतं तर आपण पुढे पुढे ढकललं असतं आणि नंतर विसरून गेलो असतो करायचं. पण देवाने ते आपल्यावर ठेवलंच नाही आहे, तर ते प्राणाची क्रिया आहे. तर मग ती आता जेवण झालं, प्राणकर्माची आता पचनची क्रिया चालू आहे, तर मग ते यज्ञ चालू आहे असं. तर ह्याप्रमाणे ज्या ज्या सगळ्या क्रिया आहेत त्या म्हणजे यज्ञ असं समजलं. आत्मसंयम योगाग्नौ. आता त्याच्या पुढे आणखीन काही प्रकारचे सांगतात पहा 28व्या श्लोकामध्ये. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञाः
द्रव्ययज्ञस्तपो यज्ञः
योगयज्ञास्तथा परे
योगयज्ञस्तथा परे
स्वाध्याय ज्ञानयज्ञाश्च
स्वाध्याय ज्ञानयज्ञश्च
यतयः संशितव्रताः.
यतय संशयितव्रताः।
हां, संशित, संशित हे वेगळं आहे, संशयित वेगळं आहे. संशित म्हणजे धारदार, धार केलेले असे चांगलं सहाणेवर कशी सुरी वगैरे घासून धार करतात किंवा त्या धारेच्या दगडावर, तर तसे जे जे यती, यतयः म्हणजे अनेक यती, बहुवचन, यती म्हणजे संन्यासी, साधक, जे त्यागी आहेत ते, तर ते काय करतात, संशित व्रतः, आपलं मन त्यांनी त्या उपासनेच्या दगडावर घासून धारदार केलेले आहे, आपली एकाग्रता त्यांनी बनवलेली आहे, निश्चय आपला निग्रह त्यांनी दृढ केलेला आहे. असे कुठले कुठले यज्ञ करतात पहा. द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ. द्रव्ययज्ञ म्हणजे हे सगळं समिधा, आहुती, तूप वगैरे मिळून केलेलं द्रव्ययज्ञ, कारण ते द्रव्य म्हणतात, हवन द्रव्य वगैरे. तपोयज्ञ म्हणजे आपण जे तपश्चर्या करतो ती, एक कुठला तरी नियम आपण आपल्यावर घालून घेतला, आपण स्वतःला कुठल्या तरी सुविधेपासून वंचित केलं, स्वतः ठरवून की मी आता एक वेळ जेवणार नाही, किंवा मी थंड पाण्याने आंघोळ करेन, मी खाली झोपेन, मी 2 माळा जास्त करेन, कुठला ना कुठला. आता कितीतरी योगी तो पाण्यात उभे राहून नियम करतात, कुणी आणखीन काय करतात, तर ते तपोयज्ञ हे पण यज्ञ झाला. त्यानंतर योगयज्ञ, आता तुम्ही योगासन वगैरे करता. त्याचप्रमाणे स्वाध्याय म्हणजे वेदांचं पठण, शास्त्रांचं पठण, पोथी वाचन, स्तोत्र वाचन. आणि ज्ञानयज्ञ, तर ज्ञानयज्ञ म्हणजे अज्ञानाची आहुती ज्ञानाच्या अग्नीमध्ये पडणे. तर हे सगळे पण यज्ञ झाले. ते जे जे असे आहेत की ज्यांनी धारदार आपलं मन केलं, संशित व्रताहा, आणि व्रतनिष्ठ आहेत ते, एकदा नियम घेतला की काही झालं तरी ते पाळतील.
थोड्या थोड्या कारणाने ते नियम बदलणार नाहीत असे ते करतात. हां, तर आता इथे एवढे यज्ञ झाला. अजून काही यज्ञ बघा, आता हे प्राणायामाचे पुढचे यज्ञ आले. 29वा श्लोक. अपाने जुहती प्राणम
अपाने जुहोति प्राणं
प्राणे पानं तथा परे
प्राणं प्राणे तथा परे
प्राणापानगतिरुद्ध्वा
प्राणापानगतिरुद्ध्वा
प्राणायामपरायणाः.
प्राणायामप्राणायामः.
हां, तर की प्राणायाम परायणा म्हणजे परायण म्हणजे तीच गोष्ट करणारे ना, आपण म्हणतो ना की कर्मपरायण, देशभक्तीपरायण, तर इथं प्राणायाम परायण म्हणजे नेहमी प्राणायाम करणारे, ज्यांचे प्राणायामावर श्रद्धा आहे आणि जे नियमितप्रमाणे करतात, त्याला महत्त्व देतात. तर असे जे प्राणायाम परायण असे जे लोक आहेत ते काय काय करतात? अपाने जुहती प्राणम म्हणजे अपान वायू जो आहे तर तो वायू म्हणजे अग्नी, आणि त्याच्यामध्ये प्राण जो आहे तो हवी किंवा समिधा किंवा हवनद्रव्य तूप, अशा प्रकारे ते अपानामध्ये प्राणाची आहुती देतात. म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो आणि त्याच्यानंतर तर तो अपान झाला आणि सोडतो तो प्राण झाला. तर तो जो आपण घेतो तर तो दीर्घ करायचा आणि त्याच्यानंतर मग जसं आपण तुम्हाला माहिती आहे सगळे की कुंभक करायचा, त्याच्यानंतर मग तो श्वास कुंभक केल्यानंतर अंतर्कुंभक झाला तो, मग पुन्हा रेचक आणि मग पुन्हा बहिकुंभक. तर याप्रमाणे ही जी क्रिया आहे त्यांची ती ते करतात. अपाने जुहती प्राणम. त्याचप्रमाणे दुसरे योगी प्राणे अपानम म्हणजे प्राण जो आहे जो आपण सोडतो तर त्याच्यामध्ये अपानम जो घेतो, तर अपान म्हणजे ही अधोगामी क्रिया, आपण घेतला की मग श्वास इकडे जातो म्हणून त्याला अपान म्हणतात. तर त्या प्राणामध्ये अपानाची आहुती देतात. आणि कोणी कोणी आणखीन प्राण अपान गती रुद्ध्वा, आता कपालभाती आहे तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे श्वास सोडायचा आहे, नंतर भ्रामरी आहे, भ्रमरगुंजन, शीतली शीतकारी इत्यादी क्रिया आहेत, वमन आहे, नेती आहेत, अशा अनेक क्रिया ज्या आहेत सगळ्या प्राणायामाच्या, हठयोगाच्या सुद्धा. तर ते प्राणापान गती रुद्ध्वा प्राणायाम परायण, तर हे विविध प्रकारचे हे करतात. आता यामध्ये खरे अनेक साधू संतांनी अशा प्रकारचे सांगितलेले आहेत प्राणायाम. जसं की आपण स्वतः मी म्हणून ह्या शरीराला समजून हे प्राणायाम करतो की जेव्हा आपण श्वास घेतो त्याला काय म्हणतो, पूरक.
ठेवतो त्याला अंतकुंभक आणि सोडतो त्याला रेचक, आणि मग बाहेर जेव्हा श्वास रोखून ठेवतो त्याला बहिकुंभक. तर त्यांनी काय सांगितलं, वासुदेवानंद टेंबेस्वामी म्हणून एक होऊन गेले, त्यांनी असं सांगितलं की तुम्ही बसा प्राणायाम करताना आणि असं समजा की तुम्ही ब्रह्मांडामध्ये आहात आणि हे शरीर जे आहे हे ब्रह्मांडातलं एक गोष्ट आहे कुठले. तर त्यावेळेला काय होईल, उलट्या क्रिया होतील सगळ्या. ज्यावेळेला शरीर श्वास घेईल तेव्हा तो त्याचा रेचक झाला, कारण आपण बाहेरच शरीराच्या आता, आणि तो जेव्हा श्वास आतमध्ये आला तेव्हा तो रेचक झाला, मग तो बहिकुंभक झाला. आणि जेव्हा आपण श्वास सोडू, हे शरीर जेव्हा श्वास सोडेल तेव्हा आपण जे बाहेर समजा मनानेच बसलेलो आहोत ते काय समजेल, पूरक झाला, कारण आपण श्वास सोडला तो बाहेर गेला म्हणजे तो पूरक झाला. तर अशा प्रकारे क्रिया उलट्या झाल्या. तर अशा अनेक प्रकारचे प्राणायाम इथे सांगितलेले आहेत. तर ते सुद्धा एक प्रकारचे यज्ञच आहेत. या संपूर्ण जी वायू आहे, वायुमंडल आहे जे ॲटमॉस्फिअरिक, तर मग त्याच्यामध्ये आपण जे सोडतो तर ते एक प्रकारचा यज्ञ झाला. मी तिथं जेव्हा श्वास सोडला तेव्हा ह्या सगळ्या वायूमध्ये मी तो श्वास सोडला, त्यामुळे तो यज्ञ झाला, एक आहुती पडली त्याची अशी. आणखीन असं एखादा कोणी काय करतो योगी, 30वा श्लोक घेऊन थांबूया आपण. अपरे नियताहाराः
अपरे नियताहाराः
प्राणान् प्राणेषु जुह्वति
प्राणान् प्राणेषु जुह्वति।
सर्वेऽप्येते यज्ञविदः
सर्वे ते यज्ञविदः।
यज्ञक्षपितकल्मषाः.
यज्ञक्षपितकल्मषाः।
अपरे, अपरे म्हणजे इतर लोक, आणखीन जे दुसरे लोक आहेत ते काय करतात, नियत आहार, नियताहाराः, म्हणजे त्यांनी आपला आहार जो आहे तो कमी केला आहे. आणि आहार म्हणजे फक्त आपण तोंडाने खातो तो नाही, आर्हियते इति आहार आहे. आर्हियते म्हणजे घेतं आतमध्ये, तर हे ते डोळे पण दृश्याचा आहार घेत असतात, कान शब्दाचा आहार घेत असतात, हे त्वचा स्पर्शाचा आहार घेत असते, आणि नाक जो आहे तो गंधाचा आहार घेत असतं. त्याप्रमाणे सगळ्या पाचही ज्ञानेंद्रियांचा जे विषय आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, ते त्यांचा आहार झाला. तर ते नियत आहार, नियत म्हणजे निश्चित केला त्यांनी की मी इतक्या वेळ TV बघेन, नंतर बंद, इतक्या वेळ वाचेन, न बंद, इतक्या वेळ काम करेन, मग विश्रांती. अशा प्रकारे सगळ्या आपल्या ज्या घटना आहेत जीवनातल्या, रोजच्या दिवसातल्या, इतका चालेन, इतकं झोपेन, इतकं खाईन, असं सगळं त्यांनी नियमित केले, नियत आहार. तर ते काय करतात, प्राणान प्राणेषु जुह्वती, जो प्राणवायू आहे तर त्याचाच प्राणवायूमध्येच ते हवन करतात. जणू काही म्हणजे श्वास जेव्हा घेतो आपण तेव्हाच ते हवन झालं असं.
फक्त काय करायचं, आपल्याला भावना जी आहे ती बदलायची आहे, आपला जो दृष्टिकोन आहे तो बदलायचा आहे. म्हणजे काय झालं, आपला अख्खा दिवस जो आहे तो यज्ञामध्ये गेला आणि यज्ञाचं तर चांगलं फळ पुण्य आहे. सर्वे अपि एते, एते सर्वे म्हणजे हे सगळे कोण कोण वरती जे सगळे 14 लोक सांगितले, तर सर्वे अपि एते यज्ञविदः, हे सगळे यज्ञांना जाणणारे आणि यज्ञामध्ये तज्ज्ञ कुशल असे आहेत. यज्ञ क्षपित कल्मषाः, त्यांनी काय केलंय, कल्मष म्हणजे पाप किंवा असं अज्ञान, खराब गोष्ट, कचरा, अशुद्धी किंवा मल, तर हे सगळं जे कल्मष आहे की ज्याच्यामुळे आपल्याला जीवनामध्ये दुःख होतं, सगळ्या मर्यादा पडतात, बंधन पडतं, तर हे सगळं कल्मष त्यांनी जाळून टाकलं. कशामध्ये? यज्ञामध्ये. यज्ञक्षपित कल्मषाः, ज्याप्रमाणे आपल्या तर घराच्या आसपास कचरा झाला तर आपण सगळा तो गोळा करतो आणि पेटवून देतो, स्वच्छ झालं. तर त्याचप्रमाणे ह्यांनी या यज्ञाच्या, बरं तर यज्ञ पण त्यांनी काय केलं बघा, काही खर्च नाही त्याला, काही वेळ पण नाही लागणार, जे आपली कामं आहेत तीच, फक्त भाव बदलला आहे त्यांनी, विचार बदलला आहे. तर त्या यज्ञामध्ये त्यांनी आपलं सगळं कल्मष घालवलं. आणि ज्यावेळेला मी असा विचार करते की मी हा श्वास घेत आहे, हा यज्ञ आहे एक, तर साहजिकच निस्वार्थता तिथे येते, अनासक्ती येते आणि मग त्याचं फळ जे आहे ते मला चांगलं मिळतं. अशा प्रकारे ते पाप जे आहे त्यांनी नष्ट केले. एक ही एका प्रकारची उपासना भगवंतांनी सांगितले. आता हे एवढे यज्ञ झाल्यानंतर 12-14 प्रकारचे यज्ञ सांगितले. आता त्यातला कुठला श्रेष्ठ आहे आणि ह्या यज्ञामुळे आणखीन काय फळ मिळतं, तर ते पुढच्या श्लोकात सांगतील, आपण उद्या बघूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. एक मिनिट, आपण ते आत्ताच फिरवून ठेवू.